भारतीय समाजात कुटुंब ही केवळ नातेसंबंधांची रचना नाही, तर प्रेम, सहकार्य आणि परस्पर आधार यांचा गाभा मानला जातो. त्यामुळे संपूर्ण जगात भारतीय कुटुंब व्यवस्था ही आदर्श मानली जाते. देशभरात घटस्फोटांचे प्रमाण अवघे एक पॉईंट एक टक्के इतके कमी असले तरी महाराष्ट्रात मात्र एक वेगळंच चित्र दिसून येतंय आणि ते काळजी वाढवणारं आहे. गेल्या काही वर्षात वाढत गेलेल्या घटस्फोटांच्या घटनांमुळे महाराष्ट्र आता देशात सर्वाधिक घटस्फोट असलेलं राज्य ठरलंय. राज्यातील घटस्फोटांचं प्रमाण थेट अठरा पॉईंट सात टक्क्यांवर पोहोचल्याने कौटुंबिक सलोख्याला हादरा बसल्याची भावना व्यक्त केली जाते. महानगरांमध्ये हे प्रमाण तर अधिकच धक्कादायक ठरतंय. मुंबई, पुणे आणि नागपूर यांसारख्या शहरांमध्ये घटस्फोटांचे प्रमाण तीस टक्क्यांपर्यंत गेले आहे. विशेष म्हणजे अठरा ते चव्वेचाळीस वर्षे वयोगटातील लोकांमध्ये घटस्फोटाचे प्रमाण तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के इतके अधिक असल्याची आकडेवारी समोर आली आहे. काम करणाऱ्या दाम्पत्यांमध्येही नातेसंबंध ताणले जात असून घटस्फोटासाठी पुढाकार घेणाऱ्यांमध्ये छप्पन्न पॉईंट दोन टक्के पुरुष आणि त्रेचाळीस पॉईंट आठ टक्के महिलांचा समावेश असल्याचं दिसतंय. बदलती जीवनशैली, आर्थिक स्वावलंबन आणि वाढती मानसिक दडपणं या साऱ्यामुळे कौटुंबिक नात्यांवर परिणाम होत असल्याचं चिन्ह स्पष्ट दिसू लागलंय. देशातील इतर राज्यांशी तुलना केली तर महाराष्ट्राची स्थिती अधिक गंभीर असल्याचं जाणवतं. घटस्फोटांचे सर्वाधिक प्रमाण असलेल्या दहा राज्यांमध्ये महाराष्ट्र राज्याचा पहिला क्रमांक लागतो. त्यानंतर कर्नाटक अकरा पॉईंट सात टक्के, उत्तर प्रदेश आठ पॉईंट आठ टक्के, पश्चिम बंगाल आठ पॉईंट दोन टक्के, दिल्ली सात पॉईंट सात टक्के, तमिळनाडू सात पॉईंट एक टक्के, तेलंगणा सहा पॉईंट सात टक्के, केरळ सहा पॉईंट सहा टक्के, बिहार तीन पॉईंट दोन टक्के आणि मध्य प्रदेश तीन टक्के अशी त्याची पुढची यादी आहे.